आपण बिस्किट शौकीन असाल तर ही बातमी एकदा बघाच. आपण खात असलेले बिस्किट खाण्यायोग्य आहे का, ते बिस्किट सुरक्षित आहे का हे तपासल्यानंतरच बिस्किट खा. कारण धुळ्यातल्या नामांकित असलेल्या डी मार्ट कंपनीमधून घेतलेल्या गुड डे बिस्किटच्या पुड्यामध्ये चक्क आळया आढळल्याचा प्रकार धुळ्यात घडला आहे. धुळ्यातल्या अनिकेत बारी या ग्राहकाने डी मार्टमधून बिस्किटे खरेदी केली होती. खरेदी केलेले बिस्किटे घरी जाऊन खाण्यासाठी फोडली असता त्यामध्ये चक्क आळया आणि बुरशी आढळून आली आहे. त्यामुळे धुळ्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. आपण खात असलेले खाद्यपदार्थ सुरक्षित आहेत का, असा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. बिस्किटांमध्ये आढळलेल्या बुरशी व अळयांमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. याबाबत बारी यांनी अन्न व औषध प्रशासन व जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. यावर जिल्हा प्रशासन संबंधित कंपनीविरोधात काय कारवाई करते याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे.
डीमार्ट जर अशा पद्धतीने जर व्यवसाय करत असेल, सामान सारखं सामान्य लोकांचं कसं होईल? हा, आज माझी आमची मुलगी जर आजारी पडलेली आहे, याला कारणीभूत डीमार्टच आहे ना. आम्ही जर तिथूनच दरवेळेस दरवेळेस तिथूनच आम्ही किराणा करतो, काही बी वस्तू असो तिथूनच घेतो. आज अशा प्रकारच्या आळ्या जर त्याच्यामध्ये निघतील, बुरशी लागलेली आहे पूर्ण, तर त्याला जबाबदार फक्त डीमार्टच आहे. आमची विनंती आहे की डीमार्ट.
नमस्कार धुळेकर, अ, मी अनिकेत बारी, अ, राहणारा धुळे, धुळ्यामधला. ॲक्च्युली काही दिवसापूर्वी ना अ, मी नेहमी डीमार्टमधून माल घेत राहतो अ, किराणासाठी, घरगुती याच्यासाठी. अ, तर आता रिसेंटली मी कालच माझ्या मिसेसने अ, एक गुड डेचं बिस्किट होतं आणलेलं डीमार्टमधून, पण ते उघडल्यावर त्याच्यावरती सगळं अ, त्याच्यामध्ये आळ्या होत्या, त्याच्यात बुरशी होती त्याला लागलेली. तर मी त्या संदर्भात म्हणजे त्याच्यात क- माझ्या मुलीलासुद्धा त्रास होतो त्या गोष्टीने, तर तिलासुद्धाच चालू त्याच्यावरती प- हे चालू आहे, हॉस्पिटलमध्ये काम चालू आहे त्याच्यावरती. तर अ, तिच्यावरती अ, झाल्यानंतर ते त्यांना सांगितले जिल्हा आपल्या धुळ्यातल्या अन्न प्रशासन दि- दिले ना निवेदन की त्याच्यात कारवाई करण्यात यावी, तर त्यांना तसं निवेदन पण दिले आणि जिल्हाधिकारी सरांना पण त्यांना निवेदन दिले. तर याच्यावरती कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, कारण हे असं माझ्यासोबत घडलेलं आहे तर कुठल्याही धुळेकरासोबत घडू नये ही माझी देखील इच्छा आहे. एक चांगला प्राप अ, नागरिक होण्याचा मी प्रयत्न करत आहे, तर बाकीच्या सगळ्या धुळेकरांनी मला सपोर्ट द्यावा, सहकार्य करावे हीच नम्र विनंती. आणि धुळ्यामध्ये डीमार्टला व त्याच्या जे कोणी त्यांनी उत्पादक आहे गुड्डे वगैरे ब्रिटानियाचा, त्यांच्याबद्दल कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी हीच माझी नम्र विनंती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.